नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये. मैत्रिणींनो, आज आमच्या मंडळामध्ये कार्यक्रम आयोजित केला होता, संत बाळूमामा यांचा सजीव देखावा. तर तो पाहण्यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्र आलेले आहोत. बघू शकता, खूप छान असा हा कार्यक्रम आहे. इथे सर्वांनी गर्दीसुद्धा केलेली आहे कार्यक्रमासाठी. तर याच्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर इकडे बघू शकता, जे सेटअप आहे ते सुद्धा खूप छान केलेलं आहे. आणि आमच्या मंडळातील सर्व जे कार्यकर्ते आहेत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, तर सर्वांनी यामध्ये पार्टिसिपेंट केलेलं आहे. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. आणि हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान आहे.
सजीव देखाव्यांची परंपरा अशीच अबाधित ठेवत याही वर्षी
शिवशंभो झांज पथक दुधगाव.
साध सत्य घटनेवरती आधारित आध्यात्मिक.
नंदी, या कलियुगात माझ्या अंगाची लायलाय होते, डोक्यावर गार पाण्याची धार तरी सोड. हे नारायणा, हे हनुमंता, हे भगवती, मी येतो आहे. हे गणपती, हे नागराज, मी तुझ्या क्षेत्रात येतो आहे. मला तुम्हाला भेटायचं आहे. माझ्या मोर या आणि मला बी भेटा. ही पुण्याची भूमी आहे, इथं जो श्रद्धेनं येईल तो सुखी होईल.
श्री संत बाळूमामांनी अकोळ इथं जन्म घेतला. त्यांच्या पदस्पर्शानं ही भूमी पावन झाली. मामांनी वयाच्या 7व्या वर्षापासून आपण अवतारी पुरुष असल्याचे चमत्कार वारंवार लोकहितासाठी दाखवले. त्यांनी जगासमोर आदर्श ठेवण्यासाठी आपल्या पत्नीचा त्याग करून जगाचा संसार आपला मानला. भंडारा म्हणजे भक्तीचा सुख.
मांडला सुंदर मांडला, पहिलं माझा सुंदराना, पहिलं माझा नमन, गणपती देवाला, पार्वतीच्या बाळाला, माझ्या देवाला, सुरुवातीच्या.
हे बघा गावकऱ्यांनो, भूत पिशाच काढण्याचा एक खांब कैलासात आहे आणि ह्यो दुसरा खांब मी हित या मेतक्यात रवलाय. आणि ह्यो भंडारा भंडारा जन्मला समुद्र मंथनात. माझा यो भंडारा हातात घेऊन पाप कराल, चोरी लबाडी करशीला तर लक्षात ठेवा, परमेश्वराच्या घरची आणि माझ्या तंबूची वाट एकच आहे. तेव्हा या भंडाऱ्याची शपथ घेऊन खोटं नाटक करशीला तर फुकट.
सोडा, सोडा, सोड, सोड मला, सोड, सोड, सोड.
कोण रे यो?
मामा, आमच्या गावचा हायजी.
हा,
भूतानं हे झाड धरलं, पिसाळलं की 4-5 जणांना आवरत नाही. मामा लिंबू उतरवला, कोंबडं दिलं, समध उतार केलं.
आणणार इकडं त्याला माझ्या समोर. अरे सुकाळीच्या, अरे असा ऐकणार नाही त्यो, त्याला खांबाल धरायला हवा.
चल पुढं. मामा, मामा जरा बघा मामा काय करते ते.
सोड रे, सोड.
सोडतो, पण आधी त्या झाडाला सोड.
नाही सोडणार मी. माझ्या संगट याला घेऊन जाणार. माझ्या मालकाचा मला आदेश आहे. सोड रे.
अरे हे झाड सोडायला काय पाहिजे तुला?
मला काय पाहिजे? मला दोन पायाचं, उलट्या पकाचं, लाल बाटलीतलं अंधुराची कांडी, हे समजा पाहिजे मला. तरच सोडणार ह्याला.
तुला ह्यातलं काय बी मिळणार नाही. मुकाट्याने सोड त्याला आणि आल्या घरी परत जा.
मग नाही जायचो म्या.
मामा, हे असं ऐकणार बेन दिसत नाही. त्याच्या डोक्यावर तो मोठा धोंडा ठेवाय पाहिजे. ठेवू काय?
ए पाटला, ए नगरे, ए पाटला, नग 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 नग.
तुझ्यासारखी लय भूत आलती तिथं. डोक्यावर धोंडा ठेवताच नको नको म्हणून पळाली. अरे या पंचमहाभूतावर मामाची सत्ता आहे.
पाटील, ठेवा ते धोंडा त्याच्या डोक्यावर.
नग नग, हे नग, जातो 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 मी, झाड सोडून जातो. नको नको नको
आत्ता जाशील रे, पण परत आलास तर गाठ माझ्याशी आहे.
नाही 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 नाही, आता येत नाही, आता येत नाही.
अरे पडल बघा त्यो, धरा धरा.
वय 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 मामा वय.
ह्या जगाच्या कल्याणासाठी म्या हिथं खांब रवलाय. युगान युग या खांबाचं अस्तित्व आणि पावित्र्य राहील. ह्यो माझा भंडारा आणि ह्यो खांब माणसाची समधी संकट तारून नेईल.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
गुरांच्या मागं जायचं सोडून इथं आमच्या बासरीच्या स्वरमागं आला होय. <laughs> ये बाबा ये, तुला या बाळकृष्ण मुळेकडून काय पण मिळायचं नाही. <laughs>
आशीर्वाद तर मिळेल.
फुकाट. <laughs> अरे जातीनं शिंपी आहे ना मी. हा, कुणाचं फुकट काच किंवा बटन करत नाही मी. <laughs> भूत काढू काढू लई पायका जमवला नव का? जमवलं का नाही? जमवलं का नाही? सांग सांग. देतो का मला? देतो देतो. हा तो दे, तुला देतो आशीर्वाद.
तर किती पैसे जमिले ते तरी सांगा की.
सांगू, रुपयाला एक भूत ना का? रुपयाला एक भूत, 120 भूत काय 120 रुपये झालं का नाही? हा, माझ्यासाठी ठेवलं का नाही? हा, त्या त्या मडग्याच्या पाकोट्यात बांधून ठेवले ना. हा. ठीक आहे ठीक आहे. <laughs> मी आज मी तुझा शिष्य म्हणून स्वीकार करतो. <laughs> तू ईश्वरी अंश आडले नडले, शिक्षित अशिक्षित यांचा उद्धार कर. तू योगी आहेस, योगी. नीती न्यायानं द्रव्य मिळवून सत्शास्त्राधारानं दान धर्म व्रत वैकल्य कर. ईश्वरी सेवेचे दासत्व पत्करूनच आपण जन्माला आलो. आदिदैविक, आध्यात्मिक, आदिभौतिक आणि 84 लक्ष योनी जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळव. हा देह नाशवंत आहे. पुन्हा वस्त्र बदला. हे साल 1930, 1948 साल मी तुझी अखंड सोबत करीन.
गुरुजी, मी बी तुम्हाला अखंड सोबत करीन. हा बाळू धनगराचा शब्द आहे. मी तुम्हाला 120 रुपये लगेच आणून देतो गुरुजी.
आंधळे पांगळे त्याला वाटून टाकतो. हा, चल चल चल, उठ, उठ.
मैत्रिणींनो, तर हा संत बाळूमामा यांचा सजीव देखावा तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.